सोमनाथ सूर्यवंशी दादा, खरंच तुला मानाचा कडक क्रांतिकारी जय भीम. आणि तुझं रक्त बाबासाहेबांच्या उपकाराला जाणलं. जय भीम, जय संविधान. शेवटी घात करणं चालूच झालेलं आहे. परभणीतील संविधानाची विटंबना केल्यामुळे आंदोलनात सहभागी झालेल्या भीम सैनिकाचा निर्घृण हत्या करण्यात आली पोलीस कोठडीमध्ये. म्हणजे बौद्ध तरुणांना कॉम्बिन ऑपरेशन करून घरातून ओढू ओढू आणून त्यांच्यावर गंभीर गुन्हे नोंद करून त्यांना जनावरांनी पळू पळू मारलं आणि शेवटी त्यांना कोठडीत बंद केलं. कोठडीत बंद केल्याच्या नंतरसुद्धा त्यांचा जामीन झाला, पण जामीन होऊनसुद्धा पोलिसांनी न सोडता त्यांना बेदम मारहाण केला आणि त्यातच त्या भीम सैनिकाचा जीव गेला. अशाच प्रकारची एक भीम अनुयायी, भीमकन्या आहे महिला, त्यांनाही त्यांच्या पोटावर बसून त्यांच्या मांडीवर, हातावर आणि डोक्यावर जबर मारहाण केली. त्यांना शौचालयात जाण्यासाठी म्हणून म्हटलं, बाथरूमला जायचं आहे म्हणून म्हटल्याच्या नंतर त्यांचे दोन्ही पाय फाकून पाहिजे तसं त्यांना मारलं. हे ऐकून अंगावर काटा येतो आणि डोक्यांना, हातापायावर. आणि हे अशा प्रकारचे अन्याय आत्ताच नाही झालेले आहे, याच्या अगोदरचे असे अन्याय ऐकून आहे ना अंगावर काटा येतो आणि जीवाचा थरकाप होतो. अशा अशा प्रकारचे अन्याय म्हटलं ना मी, काहीतरी इथे आहे ना वेगळं आहे, काहीतरी वेगळं आहे. त्याला एवढं मारहाण करून त्याचा जीव जातपर्यंत मारहाण करायची काय गरज होती? शेवटी जीव गेला ना त्या मुलाचा, तरुण मुलाचा. असे कितीतरी मुलांवर यांनी आहे ना गंभीर गुन्हे नोंद केले. 2 दिवसापासून बाळासाहेब आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर सारखे म्हणत आहे का असे काय आंदोलनकर्त्यांनी गंभीर गुन्हे केलेले आहे, त्यांच्यासाठी तुम्ही कॉम्बिन ऑपरेशन चालू केलेलं आहे. आणि हे कॉम्बिन ऑपरेशन घरातून ओढू ओढू आणून समाजाच्या लेकरांना त्यांना जनावरांनी मारहाण करून त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून पोलीस कोठडीमध्ये जनावरांसारखे मारत आहे. सरळ सरळ ऑन the spot त्याचा तिथे खून केला पोलिसांनी. आणखी काय काय बघायला मिळेल देव जाणे. ज्यांना आहे ना फक्त तमाशा बघायचा आहे ना, तमाशाच बघा समाजात राहून. सोमनाथ सूर्यवंशी दादा, खरंच तुला मानाचा कडक क्रांतिकारी जय भीम. आणि तुझं रक्त बाबासाहेबांच्या उपकाराला जाणलं. बाबासाहेबाचे कर्तव्य पार पाडत तुनं जीवनाचं तुझं सोनं करून घेतलं. नशिबान आहे दादा, पण त्याचसोबत आहे ना तुझ्या मागच्या तुझ्या परिवारातले, तुझ्या कुटुंबाचे, तुझी आई, बहीण, पत्नी, मुलं बाळं जे कोणी आहे त्यांनाही भगवान बुद्धांनी आहे ना या दुःखातून निघण्यासाठी ताकद द्यावं. आणि तू गेला दादा तरी पण आहे ना आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर हे कायमस्वरूपी तुझी तर उणीव भरून नाही काढेल, कारण का तुझी उणीव कोणीच नाही काढणार आहे भरून. पण तरीही आहे ना तू तुझे कर्तव्य लेक म्हणून, एक भाऊ म्हणून तरतूद बाळासाहेब आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर नक्कीच त्यांना वाऱ्यावर नाही सोडेल, त्यांच्या आयुष्यात त्यांना प्रकाशमय करेल. दादा परत तू बुद्धवासी झालेला आहे एवढंच म्हणेल दादा, खरंच खूप वाईट झालं, जे झालं ते खूप वाईट झालं, पण तुला न्याय देण्यासाठी कायमस्वरूपी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि सुजातदादा आंबेडकर हे लागलेले आहे. परत तुला मानाचा कडक क्रांतिकारी जय भीम. सोमनाथ सूर्यवंशी दादा, जय संविधान.